नको कुणावर राग, कुणाचा नको करू अपमान. नको कुणावर राग, कुणाचा नको करू अपमान. नको फुकाचा वाद, करी रे ज्ञानाचा सन्मान. नको अति बोलणे, ठेव रे वास्तवतेचे भान. नको अति बोलणे, ठेव रे वास्तवतेचे भान. नको कशाची हाव, ठेव रे चित्ती समाधान. नको कुणाची निंदा, होई स्वतःच तू गुणवान. नको कुणाची निंदा, होई स्वतःच तू गुणवान. नको कुणाची स्पर्धा, वाढव नित्य स्वतःचे ज्ञान. नको घालवू वेळ, काळ हा असतो गतिमान. नको घालवू वेळ, काळ हा असतो गतिमान. नकोच लौकिक नाव, क्षणिक रे असतो तो बहुमान. नको मोह विषयांचा, करील मनास तो बेभान. नको मोह विषयांचा, करील मनास तो बेभान. नको हरवू तू शांती, जागवी तुझ्यातील भगवान. नकोच थारा आळसाला, नकोच थारा आळसाला, तू सेवा करी महान. नको घेऊ तो शाप, देईल जनता तुझं वरदान. ही कविता आहे किरण फाटक यांची.